संध्यालाईव्ह आवाज महाराष्ट्राचा नमस्कार मी सुधा संध्यालाईव्ह मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत लोकशाहीमध्ये आंदोलन करण्याचा सगळ्यांना अधिकार आहे लोकशाही पद्धतीने जर कोणी आंदोलन करणार असेल तर सरकार त्यांना रोखणार नाही पण गणेशोत्सव या हिंदूंच्या सणात कोणतं विघ्न येऊ नये ही आमची अपेक्षा आहे छत्रपती शिवरायांनी हिंदूंच्या सणात कोणतं विघ्न येऊ दिलं नाही विघ्न निर्माण करणाऱ्यांचा निष्पात त्यांनी केला असं देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलंय फडणवीसांच्या या वक्तव्यावर मनोज जरांगे यांनी प्रतिक्रिया दिली आहे गणेश महोत्सवाच्या काळात खोडा नको शिवरायांच्या काळात हिंदू सणांमध्ये खोडा घातल्यास निपास करायचे असा प्रत्यक्ष इशारा पाटलांना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिला टाका कापून आम्हाला द्यायला लागलो घालक गोळ्या टाका मारू गरीबाचे लोक मारून टाका आणि तुम्ही राज्य करा मराठ्याला फाडा तोडा कापून टाका आणि तुम्ही राज्य करा जनता मारू गरीबाची जनता मारून सात करोड मराठी मारून टाका आणि तुम्ही मस्त राज्य करा वारे शब्द वारे नियत म्हणजे आमचा निपात करायचा आणि तुम्हाला जगायचं म्हणजे तुम्हाला ते म्हणते ते मढचं लोणी सुद्धा खायचं पण लोकांच्या वेदना दुःख नाही ऐकायचं तुम्ही शत्रू सारखा आमचा निपात करून टाकणार पोलीस लावून गोळ्या घालणार लोक मारून टाकणार ही भाषा आहे का देवेंद्र फडणवीसांची आता नाही का भाजपमधल्या मराठ्या शे नोकरीला भाषा दिसत आता नाही दिसत जर आमचा निपात करू म्हणतेत दांडव करू म्हणते त्याच्या अर्थ तेच होते कापून टाकू फडशा पाडू म्हणते आता नाही का मराठी भाजप मधले नेते मंत्री आमदार झोपले का आता आता नाही का तुमचा मराठ्याचा शहाणुकुळी जागा होत मी तर तुमच्या लेकरासाठी झटतोय आणि मला उघड पाडायचा प्रयत्न मला आरोपीच्या पिंजऱ्या तो करते का हे मॅनेज होत नाही फुटत नाही हेमंदारे जातीला आरक्षण मिळून देईल याला बदनाम करा याला काहीतरी उकरून आणा याला काहीतरी धमक्या द्या पोलिस बघून घेते म्हणा काही म्हणा पण बदनाम करा मराठ्यांना फक्त एवढंच सांगतो सरकारने मला उघडपाडा ठरवलं उघड पडू देऊ नका मला साथ द्या तुम्हाला हात जोडून सांगतो आणि माझी तिसरी महत्वाची गोष्ट दगड दगडफेक जाळपोळ करायचा नाही त्यांना तेच घडून आणायचे समजून घ्या शांत राहा कोणी मीडियात बोलू नका कोणी सरकार बरोबर चर्चेला जाऊ नका ते आपल्याला उचकी देत बोलावं म्हणून मराठी हे येत मग ते त्याचा लाभ देत फायदा देत त्याच्यामुळं कुणीही मीडियात कोणाला टार्गेट करू नका कोणत्याच नेत्याला बऱ्याच नेत्याचे रात्री संदेश आलेत आम्हाला फडणवीस साहेब बोलायला लावते आमच्यावर विनाकारण प्रेशर करतात त्याच्यामुळे बोलू नका त्यांना घडून आणायचंय कुणीही दगडफेक करायची नाही जाळपोळ करायची नाही शांततेत मुंबईत बसायचं तुमचं कोणी काय करू शकत नाही मराठी तुम्ही शांततेत चला आता मात्र निर्णायक टप्पा माग हटवून नका ताज्या आणि महत्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या संध्या लाईव्ह न्यूज चॅनल ला युट्यूब वर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा